करवीर तालुक्यातील पाचगाव ते गिरगाव रस्त्यावरील अमृतनगरजवळ दोन दुचाकींची समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात एका तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. प्रशांत टोपकर असं मृत तरुणाचं नाव असून या अपघातात दोघेजण गंभीर जखमी झाले आहेत. उपचारासाठी त्यांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. करवीर तालुक्यातील पाचगाव इथले मयूर मोहन गुरव आणि दिगंबर अप्पासो पाटील हे दोघेजण मंगळवारी रात्री पाचगाव ते गिरगाव मार्गावरील एका हॉटेलमध्ये जेवणासाठी गेले होते. जेवण आटोपल्यानंतर ते त्यांच्या दुचाकीवरून पाचगावकडे परत येत होते. हे दोघे या परिसरातील अमृतनगरजवळ आले असता समोरून भरधाव वेगात आलेल्या पाचगाव इथल्या प्रशांत यल्लाप्पा टोपकर याच्या दुचाकीची त्यांना जोरदार धडक लागली. यात प्रशांत टोपकर याचा जागीच मृत्यू झालाय. या अपघातात मयूर गुरव आणि दिगंबर पाटील हे दोघे गंभीर जखमी झाले असून उपचारासाठी त्यांना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या अपघाताची नोंद करवीर पोलीस ठाण्यात झाली आहे.